या भागात आपण बघितलं असेल तर तोंड बघून ही माझ्या पार्टीचा, ती माझ्या जवळचा, त्यालाच मदत मिळायची. आता आपण आपली तर भागवली, त्यांची बी. त्याच्यामुळं बाळदादा मत टाकताना तुम्हाला कळणारच नाही किती कशी पडली ती. आणि रेकॉर्ड ब्रेक न श्रद्धा निवडून येणार. कारण आहे, तुम्ही होता तेव्हा काय केलं आणि पुन्हा अजून त्यांना अपेक्षित आहे. मग अपेक्षित असताना तुम्ही किती लोकांची अडवणूक केली, किती लोकांना शिव्या दिल्या, ऑन कॅमेरा शिव्या दिल्या आणि मांडीला मांडी लावून बसली. म्हणजे आबरू नावाला सुद्धा लाज वाटेल अशी परिस्थिती झाली आता. म्हणजे लाजायचं कोणी ही सुद्धा प्रश्न पडला. अशा परिस्थितीत लोक जर आली असतील आणि मग आपल्याला पाठीला कणा नाही, मान नाही, सन्मान नाही, आणि मग काय पाहिजे तर मी झालो पाहिजे आणि माझं कोणतरी झालं पाहिजे आणि याच्या पलीकडे आम्हाला काय कळत नाही. मग काही झालं तरी आम्ही मिळून खाऊ, गावात दुसऱ्याला येऊ देणार नाही आणि आमच्या गावाचा काही विकास होऊ देणार नाही. आज आपल्या इथं तलावाची दोन कामं झाली, त्याच्यात भागी कुणाची होती हो? तुमच्या गावातल्या उमेदवाराची आणि तिकडं वाखरीच्या उमेदवाराची. का तुम्ही एका पक्षात गेलाय? का तर अभिजित पाटलांना अधिवेशनात आता विषय मांडलाय, चौकशी लागली तर जेलमध्ये जावं लागतं, म्हणून ही भाजपमध्ये गेली ती. ही काय उभं राहायचं आणि ह्याच्यासाठी गेली नाही ती, त्यांना माहिती आहे निवडून येत नाही, पण पुन्हा जेलमध्ये जायची बारी येईल का तर आता चौकशी लागली. अतुल खुपसे मागे लागले. आता प्रश्न असा आहे, खालच्या उमेदवारांना वरच्यावर तक्रार केली. आता म्हणू शकतो खालचा उमेदवार हे वरचा चोर नाही. आधी काय म्हणत होता, आता काय म्हणणार? मग चोराला चोर म्हणायचं नाही का? भ्रष्टाचाराला भ्रष्टाचार म्हणायचं नाही का? आणि मग मूळ मुद्दा काय आहे तर तुम्हाला या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देऊन लोकाला तुम्हाला सिद्ध करावं लागेल. भले आमचे उमेदवार त्या ठिकाणी श्रद्धा 22 वर्षाची आहे, तिच्याकडे बघा, त्या ठिकाणी निरागस बाळ आहे, ती कुणाच्या पापात त्या ठिकाणी नाही.
ती उद्या निवडून आल्यानंतर कुणाच्या भ्रष्टाचार करणार नाही हिची गॅरंटी माझी. ती कुणाला त्या ठिकाणी शिवी देणार नाही आणि कॅमेरेच्या पुढे तर कधीच नाही. म्हणजे काय आहे तर गावात एक आपल्या लेकीला निवडून द्यायची वेळ आली. आणि मग आपण विचार करा, आता धनदांडग्यांना पैशाच्या जोरावरती हितच केलेल्या कामातल्या भ्रष्टाचारावरती आणि जर याची उत्तरं पाहिलं असतील आणि समोरनं जर बोलायला चालू केलं तर सगळं चिट्टपिट्ट ओपनच करणार पुन्हा. त्यामुळं जर आपल्याला ही निवडणूक लढायची असेल तर विकास कामावर बोला, आमच्यावर बोलायच्या नादी लागू नका. मी अजून 4 वर्ष आमदार आहे, पुन्हा सुट्टी देणार, कारण तुमची सगळी प्रकरणं माझ्या हातात आहे. ती 22-23 फेब्रुवारीला पुन्हा अधिवेशन आहे, पहिली लक्षवेधी पुन्हा तुमचीच. का तर तुम्ही इथं केलेल्या भ्रष्टाचाराचा हिशोब द्यावा लागेल. आज आम्हाला त्या तळ्यामध्ये पाणी आणायचे, त्याच्या बाबतीमध्ये जर त्या तलावाचं जर पैसे तुम्ही खाणार असाल, उद्या आलेलं पाणी कुठं साठवायचं आम्ही? त्याचा सर्वेक्षण चालू झालाय, आम्ही तिकडून पाण्याची उपसा योजनेला त्या ठिकाणी अंतिम टप्प्यात आणलंय. आणि मग आपल्याला पाणी आणण्याच्यासाठी एक वेगळी विशेष योजना त्या ठिकाणी आपण इथं प्रस्तावित केली आहे. त्याचा सर्वेक्षणाचा देखील राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी त्याचा एंडोर्समेंट करून पत्र निघालंय. आणि मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करत असताना, करकंबचा सर्वांगीण विकास करत असताना आपल्या गावाला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं म्हणून आपण सातत्यानं त्याच्यासाठी निधीची उपलब्धता करतोय. मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की अनेक वेळा आम्ही त्यांना सांगितलं की ग्रामपंचायतनं प्रस्ताव द्यावा लागतो, ग्रामपंचायतनंच द्यावं लागेल का नाही? माझं त्यांना विनंती आहे, आज देखील शहाणं व्हा आणि लवकर तेवढा प्रस्ताव देऊन टाका, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे, तुमचं अडवणुकीचं राजकारण नाही आणि तुम्हाला कोणी माफ पुन्हा करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्या महापुरुषांना त्या ठिकाणी आपल्याला प्रेरणास्थान म्हणून या ठिकाणी उभा करणं गरजेचं आहे. आणि मग त्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आपल्या शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्यासाठी आपण उद्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आमचे बाळासाहेब दादा देशमुख, श्रद्धा ताई अमोल शेळके, आमचे शहाजी मुळे यांना आपण प्रचंड मताने विजय करावा.
घड्याळ या चिन्हापुढील बटन दाबून आपण निवडून द्यावं ही विनंती करण्यासाठी मी आलोय. आज प्रचाराचा शुभारंभ झालाय. इथं आलेल्या सगळ्यांनी आपल्याला, मला माहिती आहे, इथं आलेल्या सगळ्याला थोडा का होईना यांनी त्रास दिलेला आहे, त्याचा वाचपा काढायची वेळ आली आहे. त्यामुळं आपल्या सगळ्याला गावातल्या प्रत्येक माणूस आज दहशतीनं, दबावानं, शिवेगाळ, भांडणं हे आपल्या गावाची परंपरा नाही. आपल्या गावाला एक चांगलं गाव म्हणून, एक शहर म्हणून आपल्या गावाला भविष्यामध्ये ओळख निर्माण करायची आहे. कनकम्मा मातेचा आशीर्वाद आपल्या गावाला आहे. आपल्या गावामध्ये जिवंत समाध्या त्या ठिकाणी आहेत. या गावाची प्रेरणा आणि आज आपल्या गावाचं देव म्हणून आपल्याकडे बघत असताना पालख्या सगळ्या आपल्यातून येतात. सर्वांगीण विकास जर आपला करायचा असेल तर आपल्याला या भागात आज खासदार साहेब आपले आमदार म्हणून तुम्ही मला निवडून दिले आणि इथले जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सदस्य आपले असतील तर हा विकासाचा गाडा ओढण्यासाठी माझ्या दोन हाताला अजून चार हात कामाला देतील तर त्या ठिकाणी उद्याचा काळ आम्हाला त्या ठिकाणी करता येईल. आज आपल्या पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, या कामाला अनेक वर्ष झाली आणि कितीतरी कोटी रुपये पैसे मिळाले. पाणी मिळतंय का गावाला? मग ह्या पैशाचं नेमकं काय झालं? आणि यातनं जर लोकांच्या सोय होत नसेल तर ह्यांची जी राजकारणाचे पैसे खाण्याचे अड्डे आहेत ते आता आपल्याला उद्ध्वस्त करावं लागतील आणि चांगली प्रामाणिक माणसं त्या ठिकाणी द्या. उद्या माझ्या माणसाने जर काय चूक केली तर मी जबाबदार असेल, त्यांचे कान धरून तुमचा कुठेही भ्रष्टाचार होऊ देणार नाही याची जबाबदारी माझी असेल. मी आज आता वर्ष सव्वा वर्ष झालं निवडून आलोय. आज माझ्या घरात कोण कॉन्ट्रॅक्टर नाही, एक काम घेतलं नाही, मी कुठल्या अधिकाऱ्यांना रुपया घेत नाही, कुणाच्या एक रुपयाच्या पापात नाही. पण ह्यांचं आहे का म्हणायला? आज आपले उमेदवार उद्याच्या काळात तुम्ही निवडून दिल्यानंतर हे देखील त्याच पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करतील आणि आपल्या भागाचा सर्वांगीण विकास त्या ठिकाणी होईल. आता परवा परवापर्यंत प्रचार करत होते की आमदाराला निधीच नाही, विकास कामच नाही. आता अर्थमंत्रीच आपले गाड्याला रोडा आपण, त्यामुळे काय पैशाची बी चिंता नाही. कालपर्यंत आपण त्या ठिकाणी सत्तेच्या बाहेर होतो, आता त्या ठिकाणी युतीत असल्यामुळं उद्या आपली जी कामं आहेत त्याला सगळ्याला निधी असेल, सरकारकडनं मदत असेल, ते आपल्याला पूर्णपणे देण्याचं आश्वासन वरिष्ठांनी दिलंय. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये आपल्या भागातली सर्व कामं आज हॅमच्या माध्यमातून आपण दोन रस्ते त्या ठिकाणी प्रस्तावित केले. जो आज आपल्याला करकमवरनं मोडली म्हणजे आपण त्या पिंपळनेरपासून घेतलाय आणि तो कर्क म्हणजे आपला नवरा नवरीवरून येणारा तो बारडीत घेतलाय, बारडीतनं आपण करकममध्ये घेतलाय, करकमवरनं उमरे, उमऱ्यावरनं कानापुरी करोळ करून तिकडं पलीकडे घेतलाय.
कोंढार भागात, आणि तो परत फिरवून आणलाय. 77 किलोमीटरचा रस्ताचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी आहे, आता अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळं पुढच्या काळामध्ये 5.5 ते 7 मीटरचा रस्ता तो त्या ठिकाणी होईल. ह्या योजनेमध्ये केल्यामुळं त्या रस्त्याला 5 वर्ष खड्डा पडणार नाही, ही त्या घेणाऱ्या कामाची जबाबदारी असेल. त्यामुळे पुढच्या काळामध्ये हा रस्ता एकदा झाला की आपल्या दळणवळणाचा मोठा प्रश्न सुटेल. त्याचबरोबर यावर्षी बजेटमध्ये अनेक कामं आपल्याला सुचवली, ती कामं आपल्याला घेता येतील आणि मग आपल्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं आपण एकसंघ राहाल. आपण सगळेजण ताकदीनं या दोन्ही उमेदवार, तिन्ही उमेदवाराच्या पाठीशी आपण मतदान रूपी आशीर्वाद देऊन निवडून द्याल, एवढी मी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा आणि खात्री बाळगतो. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण घड्याळ चिन्हाच्या समोरील बटन दाबून आमच्या सर्व उमेदवाराला आपल्या निवडून द्यावं. मला रांजणीला सभा असल्यामुळं मी आल्या आल्या भाषण चालू केलं. मी भाषण करून आता मी पुढे जातो आणि सभा अशीच चालू राहील, कुणी उठू नये. आपण असंच त्या ठिकाणी सुरू ठेवावं आणि आपल्याला एवढंच लक्षात ठेवा, कोण काय उकाळ्या पाकाळ्या काढतंय तेवढ्या माझ्या पत्र पाचवा, म्हणजे त्यांना मग काय सुटी देत नाही. एरियलनं धुवायचं का कशानं धुवायचं ठरवू आपण. आपण सगळेजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी ताकदीनं आपण प्रत्येक जण, हा 10 दिवसाचा काळ आहे, 5 तारखेपर्यंत, आज 26 जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन आहे, स्वातंत्र्य भारताला मिळालंय, आता करकंबला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, एवढ्याच शुभेच्छा देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.